नेहमी नखं खाण्याची सवय आहे? सावध व्हा, कारण या सवयीमुळे तुम्ही आजारी पडू शकता. तर ही सवय कशी मोडू शकता किंवा या सवयीमुळे कोणते आजार होऊ शकतात आज या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. तर सर्वात पहिलं म्हणजे दात खराब होतात. नेहमी नखं चावत असाल तर दातांना सुद्धा नुकसान होऊ शकतं. याशिवाय हिरड्यांवर सुद्धा त्याचा वाईट परिणाम होऊ शकतो आणि हिरड्या कमकुवत बनतात. असं केल्यामुळे नखाच्या भोवतीची जी त्वचा आहे ना ती सुद्धा ड्राय पडू शकते आणि हे हायजेनिक सुद्धा नाहीये, त्यामुळे आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा वाईट आहे. म्हणून नखं अजिबात खाऊ नका. नंबर दोन आहे पोट खराब होतं. हो, जसं की तुम्हा सर्वांना माहिती आहे की आपल्या नखामध्ये बरीच घाण असते दिवसभरामधली, त्यामुळे तुम्ही जेव्हा नखं खाता तेव्हा ती घाण पोटात जाते आणि त्यामुळे पोटात सुद्धा दुखू शकतं. इन्फेक्शन होण्याची शक्यता. आपले हात स्वच्छ असतील तर आपल्याला कोणतंही इन्फेक्शन होत नाही, पण नखांमधून आपल्या पोटात काही जीवाणू गेल्यामुळे आपल्याला बरेच इन्फेक्शन होण्याची शक्यता असते. त्यामुळे नखं न खाता ती नेलकटरनी काढायला हवीत. नखं खाण्याच्या सवयीपासून सुटका मिळवण्यासाठी तुम्ही काय करायला हवं, तर या सवयीपासून सुटका मिळवण्यासाठी तुम्ही तुमच्या नखावर कडू किंवा काहीतरी वेगळी चव असणारी, जी चव तुम्हाला आवडत नाही असं काहीतरी तुमच्या नखांवर लावून ठेवू शकता, ज्यामुळे तुम्ही नखं तोंडामध्ये घालणार नाही. तुम्ही त्याऐवजी च्विंगम खाण्याची सवय लावू शकता किंवा कोणत्याही प्रकारचं माउथ फ्रेशनर तुम्ही वापरू शकता, ज्यामुळे तुम्ही नखं खाणार नाही. तुम्हाला नखं खायची इच्छा होईल तेव्हा तुम्ही गाजर, मुळा, काकडी अशा गोष्टी खाऊ शकता, त्यामुळे नखं खायची सवय बंद होईल. So that's all. या व्हिडिओमधून मी तुम्हाला दिलेली ही माहिती तुम्हाला युजफुल वाटली का आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचा फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत हेल्थवर पाहत असाल सो लोकमत हेल्थचं चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.